नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत.
तारदाळ खोतवाडी परिसरात पत्रकार दिन साजरा. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त 6 जानेवारी रोजी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी तारदाळ ग्रामपंचायत व खोतवाडी ग्रामपंचायत येथे दोन्ही गावचे लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचे प्रतिमा पूजन करण्यात आले. तसेच पत्रकार बंधूंचा सत्कार करण्यात आला. कुमार व कन्या विद्यामंदिर तारदाळ येथे पत्रकार दिन साजरा करण्यात आला. 6 जानेवारी हा मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. बाळशास्त्री जांभेकरांच्या दर्पणातून सुरू झालेली मराठी पत्रकारिता आता डिजिटल झाली आहे. लाखो तरुण तरुणी ब्लॉगिंग, वेबसाईट्स आणि यूट्यूब चॅनलहून व्यक्त होत आहेत आणि आपल्या भागाचे, समुदायाचे प्रतिनिधित्व करताना दिसत आहेत. पत्रकारांनी आरोग्य सांभाळून काम केले पाहिजे. प्रशालेचे मुख्याध्यापक अशोक भुजबळ सर बोलून त्यांनी पत्रकार दिनाच्या शुभेच्छा व पत्रकारांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कुमार शाळेचे मुख्याध्यापक भीमराव कोळी व जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. त्याचबरोबर तारदाळ व खोतवाडी गावचे लोकनियुक्त सरपंच, दोन्ही गावचे ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पत्रकार दिन सोहळा संपन्न करण्यात आला.
Audio Jungle.